संपादक वार्तांकन. पनवेलमध्ये अनधिकृत बांधकामांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. तो अनधिकृत बांधकाम कशाला म्हणतात? जर एखाद्या बिल्डिंगला परमिशन चौदा मारायची असेल आणि त्यांनी वरती जर मजले वाढवले तर त्याला अनधिकृत बांधकाम म्हणता येते. पण कल्पतरू बिल्डरनी याउपर एक शक्कल लढवली आहे. अनधिकृत बांधकाम न करता त्यांनी ग्राहकांची फसवणूक केली आहे. कल्पतरू बा- बांधकाम व्यावसायिक हा अतिशय नामांकित बांधकाम व्यावसायिक आहे. त्यांच्या कल्पतरू रिव्हेरिया या प्रोजेक्टला पनवेल महानगरपालिकेने चौदा मजल्यांची परमिशन दिली आहे आणि त्यांनी चौदाच मजले बांधलेले आहे. मग त्यांनी इथे अनधिकृत बांधकाम केलेलेच नाही. मग त्यांनी हा गुन्हा कसा केला? तर त्यांनी चौदा मजले बांधलेले असतानाही त्यांनी सोळावा मजला, अठरावा मजला आणि एकवीस मजल्यावरचं रजिस्ट्रेशन करून बँकांकडून लोन काढून ते त्यांनी ग्राहकांना विकलेले आहे. म्हणजे जे अस्तित्वातच नाहीत हे मजल्यांवरची घरं त्यांनी विकलेले आहे. म्हणजे याचाच अर्थ की बँक वा बँकेने त्यांना कर्ज दिले कसे? तसेच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये या अस्तित्वात नसलेल्या घरांची नोंदणी कशी झाली? हा एक मोठा प्रश्न यामुळे निर्माण झालेला आहे. तर ज्यांनी ज्यांनी कल्पतरू यामध्ये अ, आपली घरे बुक केली आहेत त्यांनी या बिल्डरांना भेटून ह्याचा जाब विचारणं गरजेचं आहे आणि आपली फसवणूक होणार नाही याची दक्षता आहे. कल्पतरू बांधकाम व्यावसायिक म्हणला की लोक डोळे झाक करून त्याच्या इथे बुकिंग करतायत, कारण त्याचं तसं नाव मोठं आहे, काम मोठं आहे. परंतु ह्या कामामध्ये काम मोठं आहे पण लक्षण खोटं आहे अशा प्रकारचा त्यांनी हा प्रकार केलेला आहे. हा प्रकार लवकरच आम्ही सर्व मीडियासमोर उघड तर करणारच आहोत. आम्ही कल्पतरूला ह्या बाबतीत विचारण्याचा स विचारण्यासाठी अ, बऱ्याच वेळा त्यांच्या कार्यालयात मी स्वतः जाऊन संपर्क साधला, परंतु तिथे फक्त सेल्सवाले मिळाले आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय माझा संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे त्यांचं म्हणणं काय या बाबतीत हे कळू शकलं नाही. तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातही आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी काही नीटसं उत्तर आम्हाला दिलेले नाही. आता राहता राहिला प्रश्न हा बँकांचा. बँकांनी हे लोन मंजूर कसं केलं त्या बाबतीतही आता चौकशी करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि ह्या सर्व बाबतीत हा ग- गैरव्यवहार खूप मोठा असल्याने ईडीची चौकशी याच्यामध्ये करण्यात यावी अशी आमची मुख्य मागणी असणार आहे. आणि जर का अजूनही कुठलीही कारवाई ह्या जर बांधकाम व्यवसाय केली नाही तर आम्ही लवकरच न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल करणार आहोत.